नमस्कार मंडळी, तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. चला, सकाळ झाली, आपली रोजची कामं चालू झाली आहेत आणि आता जरा मावशी असल्यामुळे जरा दोन दिवस जरा रिलॅक्स आहे, म्हणजे माझ्या कामाचं ताण थोडंसं कमी झालं आहे सकाळच्या. चला, आता रोजची कामं आहेत ती करून घेऊया. झाडांना पाणी वगैरे मारायचं आहे, शिरांना वगैरे पाणी मारायचं आहे, सिमेंटला आणून घेऊ आणि मग चहा नाश्त्याचं बघूया. चला, अजून आंघोळ वगैरे झाली नाही आहे, आवरायचं नंतर थोडंसं काम करायचं आहे मागे, त्याच्यामुळे म्हटलं काम करून मगच एक दोन तीन तासाने मग करेन दहा अकरा वाजता. पाणी भरेपर्यंत जरा हिला जरा उन्हात बसवलेलं, कोवळ्या उन्हात. काय मग बरं ना, जाऊया आतमध्ये? चल इथे बस आतमध्ये. आता हे आता जेवण करायला आपल्याकडे माणूस आहे, त्याच्यामुळे आता हे सगळं साफ करून घेऊया. अडचण सगळी झाली आणि इथं मेन म्हणजे वाळवी लागलेली. हे सगळं साफ करून ओढून बाहेर टाकतो आणि हे क्लिअर करून घेतो. मग इथे थोडंसं पेंट वगैरे करून हा चौकोन व्यवस्थित बनवून घ्यायचा. चला ते पटापट साफ करून घेऊया. पाणी येऊन गेलं, त्याच्यामुळे थोडंफार ओलं झालेलं आहे इकडे आणि बरीच अडचण होती इकडे. हे बघा सगळे म्हणजे काय झालेलं ते आईने सगळं ते साठवून साठवून भरून ठेवलेलं होतं आणि नंतर धुरी वगैरेसाठी हे लागते ना, शेणी लागते, ती पण भरून ठेवलेली होती. तर सगळ्याला ती वाळवी लागली आणि काल त्या दिवशी अचानक ती गोणी फाटली आणि सगळंच पडलं. तर म्हटलं इथे नकोच काही, सगळंच काढून टाकूया, म्हणून सगळंच काढायला घेतलं. आहे बघा, सगळं काढून टाकणार, आता इथे काहीच ठेवणार नाही. एवढं तर आईने हाक मारली तर गेलं पाच मिनटं आतमध्ये. हे बघा मावशी आली आमची आणि सगळं साफ करून काढलं हे पहिलं बाहेर, कारण काय झालेलं वाळवी परत वरती चढली तर हे होणार म्हणून परत त्याच्यावर वाळवीची पावडर मारली. विटा चांगल्या होत्या तर झाडून वगैरे घेतल्या विटा आणि पुन्हा ठेवून दिल्या आणि सगळीकडे झाडून घेतलं आणि पुन्हा सगळ्या बाजूने वाळवीची पावडर मारून घेतली. हे इथे ना हे बघा. आणि आता जिथे नारळ होते सगळे पडलेले ते म्हटलं सुके नारळ फोडून घेऊया, पण बऱ्यापैकी यांना ना ते हे आलेले काय म्हणतात ते कोंब आलेले, त्याच्यामुळे आतमध्ये नारळ सुकून तो पूर्ण खराब झाले. जवळपास पंधरा एक नारळ तरी फुकट गेले. आणि काय झालं, पोत्यात असल्यामुळे ते कोंब आलेले दिसले नाही आणि कोंब सोडण्याच्या बाहेर आलेच नव्हते, त्याच्यामुळे ते कोंब आलेले हे कळलं नाही, त्याच्यामुळे खराब झाले. नाहीतर एकतर रुजत घालता आले असते, नाहीतर मग फोडून तरी वापरता आले असते, पण ते कळलंच नसल्यामुळे काय पर्यायच नव्हता, मग ते खराबच झाले सगळे. फोडून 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 माझ्या हात बेकार झाले. आणि मग हातावर फोडून ते चेक पण केले, चांगलं होते. म्हणजे जवळपास पंचवीस तीस फोडायचे ते दहा पंधरा खराब झाले, बाकीचे सुकं झालेलं होतं ते ठेवलं आणि बाकीचे बाजूला केले सॉर्टिंग करून. हे बघा. आणि मागे सगळा जो कचरा मगाचा होता वाळवीचा आणि सगळा, तर तो जाळून टाकला, जेणेकरून हळूहळू ते सगळं जळत होतं मागे.
चिकन करता, मटन करता आणि काय करताय गे? खाताय फक्त ना? होय की नाही? होय होय नाही, होय की नाही?
जेव जेव पटपट.
जेव जेव. सगळी कामं बऱ्यापैकी झाली. मागचं सगळं साफ करून घेतलं. आता जरा गेटचं माप घेऊन गेटची चौकट तयार करून घेतो. गेटचं माप घेऊन झालं आणि आता हे थोडेसे पाईप गंजलेत, तर त्यांना थोडं घासून घेतो आणि एक फ्रेम तयार करून घेतो. म्हणजे उद्या किती लागेल ते माझ्या लक्षात येईल. ठीक आहे. या जे फ्रेम आहेत ना, म्हणजे ह्या गॅल्वनाइजचे बॉक्स चॅनल आहेत, ते बऱ्यापैकी खराब झाले होते. म्हणजे पावसातच राहिलेले बाहेर आणि ते जे रेंटला होते त्याच्यावरच त्यांनी कुंड्या ठेवल्या आणि ते पाणी घालून घालून ते ऑदर डेसुद्धा ते गंजत होते. म्हणून ते पहिले घासून घेतले, एक एक करून सगळे घासून घेतले. आणि म्हटलं आता एक हे करून घेऊया, बॉक्स तयार करून घेऊया मापाचा. त्याच्यानंतर म्हटलं काय होईल की अंदाजे केलं की आपल्याला अजून किती आणावे लागतील. तर आता हे आहेत, हे दोन आणि हाफ आहेत, पण अजून त्याला सपोर्टसाठी आणि छोटंसं काम आहे त्यासाठी मला अजून पाच ते आणावे लागतील. म्हणजे वीस फुटाचे पाच एक इंच बॉक्स आणावे लागतील, पूर्ण गेट आणि थोडंसं इथलं काम आहे त्यासाठी. तर ते आता आणून पहिले घासून घेणार आहे हे सगळं. हे बघा, सगळं पहिलं घासून घेतलं. घासलं की परत त्याला रेडॉक्साईड, त्याच्यानंतर पेंट, हे सगळं करावंच लागणार आहे. चला आता आतमध्ये घेतलं आहे, त्यांना कट केलं, मापा घेऊन घेऊन ते कट केलं सगळं. आणि आता वेल्डिंग स्पॉट मारून घ्यायचे थोड्या वेळाने. हे चार म्हणजे जेवढा मापाचा गेट आहे तेवढ्या मापाचं हे कट करून घेतोय. चला आता हे आता न त्या दिवशी मागवलेलं ना काटकोणासाठीचं, ते हे ऑनलाईन मागवलं, तेच अटॅच करून घेतलं आणि थोडे थोडे वेल्डिंग स्पॉट मारून घेतले. नंतर हे काढून मग वेल्डिंग स्पॉट कंप्लीट केले. आता आपला थोड्या वेळाने फ्रेम तर तयार होईल, त्याच्यामुळे आतमध्ये किती लागेल ते आपल्याला अंदाज येईल आता याच्यावरनं. हे सगळं झालेलं आहे इकडनं, आता फिनिशिंग करून घासून घेतो. चला, सगळी कामं आवरलेली आहेत आणि <laughs> आज दिवसातनं तीन वेळा आंघोळ झाल्यात. शी, एवढं गरम आणि ते धुळीने आणि एवढा त्रास झाला ना, खरं नाही. सकाळपासून मागचं साफ केलं, दुपारी परत आतलं साफ केलं आणि परत संध्याकाळी ते वेल्डिंगचं काम करत बसलं. म्हणजे झालंय ते सगळं. आणि आता थोडासा जेवलो वगैरे आणि शतपावली करायला परत बाहेर आलं. आईला पण झोपवलं सगळं करून. आज मला काम कमी आहे कारण मावशी आज सगळं आवरते, सो मला जरा दोन दिवस आराम आहे. उद्याचा एक दिवस पण आराम आहे. परवा बघू किती दिवस आहे तोपर्यंत माझे कामं आवरून घेईन फटाफट, बाकी काय नाही. चला आता बाकीच्या गोष्टी तर झालेल्या आहेत.
उद्या बघू, ते काम आहे उडायला, ते करायला जायचं आहे. झालं तर मग ओकेच ओके. चला आता सगळं आवरलं आहे, मी पण जातो आता आराम करायला. चला भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.